पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये.
जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा.
आज आपण बघणार आहोत बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपल्या जे काही शेतकरी मित्र आहे यांच्यासाठी जी काही सरकारने संपूर्ण सातबारा कोरा करणारी योजना आहे किंवा कर्जमाफीची योजना आहे, याच्यासाठी फडणवीसांनी केलेल्या नवीन सूचना व शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा काय आहे बघा. आजच्या मितीला जर शेतकऱ्यांच्या असं काय कोरा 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 होणार, सातबारा कोरा होणार, मग कशा पद्धतीने सातबारा कोरा होणार, कशी अंमलबजावणी करणार आहे व किती कर्जमाफी होणार आहे याच्याविषयीचा आपला व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की बघा, ज्या शेतकऱ्यांवरती कर्ज आहे त्यांच्यासाठी कर्ज भरणे मुश्किल होत आहे, मग त्यांच्यासाठी सरकारने जी काही योजना केली होती ती योजना काय होती बघा. जी विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने सांगितलं होतं की आपण सत्तेत आल्यानंतर तीन लाखापर्यंत कर्जमाफी करणार, मग ती कर्जमाफी कोणाची करणार व ती कशा पद्धती करणार याच्यासाठी हा व्हिडिओ आपण आज टाकलेला आहे. सुरुवातीला जे चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. व सगळ्यात पहिल्यांदा बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची खुशखबर, जी काही सातबारा शेतकऱ्यांचा कोरा होणार. मग कोरा होणार म्हणजे नक्की काय होणार, त्याच्यावरती जो काही बोजा चढवलेला असेल तो बोजा कमी होणार. मग बोजा कसा कमी होणार, तर आपल्याला कर्जमाफी मिळणार आहे. मग त्याच्यासाठी निकष काय ठेवलेला आहे व ती कोणत्या शेतकऱ्यांसाठी व किती जमीन असण्यापर्यंत हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बघायचं आहे. बघा की सातबारा कोरा म्हणजे काय, ज्यांनी कर्ज घेतलेलं होतं मग त्या कर्जाचा कालावधी किती असणार आहे, गेल्या एक वर्षात ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेलं असेल त्या त्यांच्यासाठी देवाभाऊंनी शब्द पाळलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. तीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज सर्व शेतकऱ्यांचं माफ झालेलं आहे. तीन लाखापर्यंत ज्यांनी कर्ज घेतलेलं असेल व जे शेतकरी दुसऱ्या कोणत्याही योजनेचा फायदा घेत नसतील त्यांच्यासाठी जी योजना आहे व त्याचबरोबर ज्यांचे अल्पभूधारक आहे, जास्त शेती नाही त्यांच्यासाठीच ही कर्जाची योजना आहे. ज्या शेतकऱ्यांना जास्त जमीन आहे त्यांच्यासाठी नाही. मग किती शेतकरी आहे तर सोळा लाख शेतकरी याच्यासाठी पात्र आहे व एकतीस हजार कोटी रुपयांची ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे. मग ती येत्या मागच्या वर्षात म्हणजे तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील कर्ज जे काय आहे ते कर्जमाफी होणार आहे. मग ती कर्जमाफी ही सर्वात मोठी कर्जमाफी असणार आहे. बघा, याचा फायदा आपल्या महाराष्ट्रातील सोळा लाख शेतकऱ्यांना होतो. एकूण कर्जमाफी जी आहे एकतीस कोटी आहे. जास्तीत जास्त रक्कम ही तीन लाख रुपये आहे व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जी जमीन असायला पाहिजे ही अडीच एकर जमीन अडीच एकर जमीन असायला पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातील सर्वात मोठी जी काही सरसकट कर्जमाफी आहे ती आपले देवेंद्र फडणवीस करणार आहेत. सुरुवातीला आता बघूया की याच्यासाठी काही कागदपत्र तपासणी होणार आहे का किंवा याच्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे व याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांचे नाव कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचे नाव जमीन असणे गरजेचं आहे व ते सामायिक उतारा नको आहे, वेगळा उतारा पाहिजे. त्याचबरोबर इतर कोणतेही त्याच्यावरती कर्ज दुसरं नको आहे, फक्त जे काही आपल्या बँकेचं एक कर्ज असेल, एकच कर्ज पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. मग ही कर्जमाफी प्रत्येक विभागावारनुसार जसे जसे कागदपत्र असतील ते कागदपत्र तुमच्या बँकेचे अधिकारी किंवा जे काही तुमच्या गावातील तलाठी, तहसीलदार यांच्याविषयी यांच्याकडून हे सँक्शन झाल्यानंतरच ही कर्जमाफी होणार आहे. व दुसरी महत्त्वाची गोष्ट, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीच्या नावावरती कर्जमाफी होणार आहे. हे सगळं नियम बघितल्यानंतरच कर्जमाफी सरकारने जाहीर केलेले आहे. त्याच्यानंतर बघा, काही शेतकरी अपात्र ठरणार आहे. मग कोणते? ज्या शेतकऱ्यांकडे जास्त कर्ज आहे व त्यांना इतर दुसऱ्या सुविधा मिळतात, ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीला व्यक्ती आहे किंवा इतर जे काही महत्त्वाच्या सुविधा तुम्ही घेत असतील त्यांना, जे काही आमदार खासदार असतील त्यांना ही योजना येणार नाही.
जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू.
त्याचबरोबर आता बघा, याच्याविषयी देवेंद्र फडणवीस
स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत कोणालाही पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेलं आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे, मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत. या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्
हा कर्जमाफीविषयीचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर भेटेल व ही तुम्हाला माहिती आपल्या शेतकऱ्यांना देता येईल. धन्यवाद.